आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी भगवान श्रीहरी श्री विष्णू क्षीरसागरामध्ये माता लक्ष्मीसोबत योगनिद्रेसाठी जातात आणि या संपूर्ण पृथ्वीचा सांभाळ जो आहे तो शिवपरिवाराकडे सोपवतात. चातुर्मास म्हणजे 4 महिने. या 4 महिन्यांपैकी पहिला महिना श्रावण, दुसरा भाद्रपद, तिसरा अश्विन आणि चौथा कार्तिक. जसं की श्रावण महिना शिवशंकरांना समर्पित आहे, भाद्रपद महिना श्री गणेशाला समर्पित आहे, अश्विन महिना माता पार्वतीला समर्पित आहे आणि कार्तिक महिना कार्तिकेयांना समर्पित आहे. तर या चातुर्मासामध्ये सगळे सणवार एका पाठोपाठ एक असतात. जसं की चातुर्मासामध्ये पहिल्यांदा येते ती आषाढी एकादशी, या दिवशीपासूनच चातुर्मासाला सुरुवात होते. त्यानंतर गुरुपौर्णिमा, आदित्य राणूबाई व्रत, श्रावणी सोमवार, मंगळागौरी व्रत, जराजिवंतिका पूजन, नागपंचमी, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी, दहीहंडी, हरितालिका व्रत, श्री गणेश चतुर्थी, ऋषीपंचमी, महालक्ष्मी म्हणजे गौरीपूजन, अनंत चतुर्दशी, पितृपक्ष, नवरात्र, दसरा, कोजागिरी पौर्णिमा, गुरुद्वादशी, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा, भाऊबीज आणि कार्तिकी एकादशी, ज्याला देव उठणी एकादशी सुद्धा म्हटलं जातं आणि या दिवशी चातुर्मास संपतो. तर असे हे सगळे सणवार येत असतात आणि या 4 महिन्यांमध्ये व्रतवैकल्य, सेवा, उपासना सुद्धा जास्त प्रमाणामध्ये केली जाते. मग आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यावी यासाठी आपण सगळे व्रतवैकल्य वगैरे करत असतो, पण आपल्या घरातच जर नकारात्मक ऊर्जा असेल तर सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये कशी प्रवेश करू शकेल आणि ती कशी टिकून राहील? मग आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यावी म्हणजेच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये यावी, सर्व देवी देवतांचा वास असावा आणि आपल्या घरातील धन धान्यामध्ये भरभराट व्हावी, आपल्या परिवाराला, कुटुंबाला उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद मिळावा यासाठी घरातील अलक्ष्मी, घरातील दरिद्री बाहेर जाणं गरजेचं आहे. जेव्हा घरातील दरिद्री बाहेर जाईल तेव्हाच माता लक्ष्मी घरामध्ये येईल. मग घरामध्ये दरिद्री कशामध्ये असते तर जुने फाटलेले जे कपडे असतात ते साठवून साठवून गाठोडे करून ठेवायचे, याच्यामध्ये निगेटिव्हिटी आहे. जुने तुटले फुटलेले जे भांडे आहेत, हँडल तुटलेले जे कप वगैरे आहेत, याच्यामध्ये सुद्धा निगेटिव्हिटी असते. जुने फुटलेले घड्याळ, जुन्या इलेक्ट्रॉनिक्स बंद पडलेल्या वस्तू याच्यामध्ये सुद्धा नकारात्मकता असते. आणि जुने तुटलेले चप्पल, बूट वगैरे असतात, हे सुद्धा नकारात्मकता आपल्या घरामध्ये साठवून ठेवतात. त्यामुळे श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी या सगळ्या वस्तू घराबाहेर काढा, कारण श्रावण महिन्यापासून खऱ्या अर्थाने सगळे सणवार सुरू होतात.